सांगली शिवप्रतिष्ठानकडून जितेंद्र आव्हाड यांचा पुतळा जाळला आव्हाड यांना महाराष्ट्रात जागोजागी अडवू असा दिला इशारा प्रभू श्रीराम यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सांगली शिवप्रतिष्ठान आणि हिंदुत्ववादी संघटनांकडून निषेध केला आहे यावेळी जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली तसेच जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहनही यावेळी करण्यात आले तसेच जितेंद्र आव्हाड यांच्या निषेधाच्या घोषणाही दिल्या गेल्या हे आंदोलन करण्यात आले या आंदोलनात मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला यावेळी जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या वक्तव्याचा पुरावा द्यावा अन्यथा महाराष्ट्र राज्य शिवप्रतिष्ठान कार्यकर्ते त्यांना अडवतील असा इशारा देण्यात आलाय गुरुवर्य संभाजी बिढी गुरुजी यांना वंदन करतो आज सांगलीमध्ये जितेंद्र आव्हाडचा पुतळा जाळून आम्ही निषेध व्यक्त केलेला आहे हा जितेंद्र आवाड राष्ट्रवादी शरद पवार गटाचा आमदार आहे हा आमदार झाल्यापासून हिंदुत्ववादी देवदेवंच्यावर टीका करणे हिंदुत्वामध्ये तेट निर्माण करणे हाच उद्योग त्याचा वर्षानुवर्ष चाललेला आहे आज भारतामध्ये लल्लाची मूर्ती बावीस तारखेला प्रतिष्ठापना होणार आहे सगळं भारताचं वातावरण अतिशय आनंदमय आहे आणि या आनंदमय वातावरणामध्ये कुठं तर विरजन लागावं कुठं तर गारबट लागावी म्हणून हा काहीतरी वक्तव्य करत आहे परवा त्यानं प्रभू रामचंद्र हे मंसाह करतात असं वक्तव्य केलं या वक्तव्यानं संपूर्ण देशातल्या हिंदू बांधवांच्या राम भक्तांच्या भावना बिघडलेल्या आहेत त्यानं तर रामायण तर तो वाचतच नाही मुळात तो, तो नास्तिक आहे आणि अशा प्रकारचं वक्तव्य केल्यामुळं आम्ही आमच्या हिंदुस्ता श्री हिंदुस्थानच्या ज्या संघटना आहेत त्या संघटना महाराष्ट्रावर त्याला विरोध करतील त्याला फिरणं जो मुश्किल बसल म्हणून आम्ही आज त्याचा मुर्दा पुतळा जाळून त्याचा त्याला चप्पल मारण करून फिडे आशीर्वाद घेऊन आम्ही हा उद्योग केलेला आहे आणि त्याचा माझं आव्हान आहे की तुझ्याकडे रामायणमध्ये एखाद्या जर प्रारोप असेल प्रभू रामचंदांनी मंसार केला तर ते तुम्हाला आमदाराखावं बा ज्या वनवासात ते राहिले ते केवळ कंधमुळं खाऊनच राहिलेले आहेत त्याचा इतिहास आहे त्याचा सबोल पुरावा आहे आणि तुझ्याकडे पुराव नसल्यामुळे तू बोलू नको नाही तुला फिरणं आवरून ठेवून बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी सांगली